तो वारंवार करत असतो. ज्या माणसामुळं मराठा समाजाचं वाटोळं झालं, जो माणूस स्वतःची सत्ता गेली की मराठा दलित, मराठा मुस्लिम, मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम करत असेल तर तो माणूस कोण आहे ओळखा. कोण आहे? शरद पवार. शरद पवारांचं वय गेलं पण सोय नाही आली त्यांना आणखी. आजपर्यंत आपण त्यांना पुरोगामी विचाराचे आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे शरद पवार साहेब म्हणत आलो, परंतु या शरद पवारांनी गेल्या 15 ते 20 महिन्यापासून या मराठवाड्यातून जरांगे नावाच्या माणसाला, अगदी जरांगे नावाच्या पाचवी नापास माणसाला समोर करून अंतरवाली सराटीतून तुमचं ओबीसीचं आरक्षण कसं संपवायचं यासाठी घाट घातला आणि वेगवेगळे अध्यादेश काढायला सुरुवात झाली. त्याच्या जोडीला पुन्हा शरद पवारांच्या जोडीला या राज्याचा जातीवादी, इतिहासातील जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक आपल्या ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी GR काढण्याचं काम केलं, ज्यामध्ये या राज्यामध्ये 57 लाखांपेक्षा जास्त हाताने खालाखूड केलेल्या बोगस कुणबी नोंदणीमार्फत मराठा समाजाच्या लोकांना बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय, ज्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात तुमचे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही. ज्या 7 मेंबरची एखादी ग्रामपंचायत असेल त्या गावात 25 प्रमाणपत्र वाटप झाले. बांधवांनो, मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची, आज आपल्यासाठी मोठं संकट आलेलं आहे. ही रस्त्यावरची लढाई राहिलेली नाही, आता ही लढाई सभागृहात गेली पाहिजे आणि सभागृहात आपली लढायला थोरात सरांसारखे तरुण तडफदार अभ्यासू माणसं सभागृहात गेले पाहिजे. आपण जर झोपलेले राहिलो, आपण जर याला आपल्या लोकांना सवय, माझ्या घरी आला होता, माझ्या खोट्यावर बसला होता, माझ्या दारात येऊन बसला होता, माझ्या घरी बाजरीची भाकर खाल्ली होती आणि माझ्या खांद्यावर हात टाकला होता आणि मला म्हटला होता 3 पिढ्याचे संबंधित. ते आमचे जे घनसावंगीचं बेलं कुणाला उठलं सुटलं म्हणतं खांद्यावर हात टाकतो, 3 पिढ्याचे संबंध. अरे बाबा, तुझा बापच राजकारणात आला, तुझ्या 3 पिढ्या राजकारणावर नाही, तुझे काय 3 पिढ्याचे संबंध असतील? आणि तुमच्या मतदारसंघातला.